नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. दिनांक तेरा एप्रिल रोजी तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीतील ए एस कन्स्ट्रक्शन स्ट्रक्चर गोळेवाडी या कंपनीतील कामगार एस प्रसाद, मूळ गाव तामिळनाडू, याने कंपनीतील एक डेस्कटॉप कम्प्युटर, दोन लॅपटॉप व व्यावसायिक बिलाची कागदपत्रे असा ऐवज चोरी करून आरोपी तामिळनाडू येथे पळून गेला होता. अर्जुन महतो यांच्या फिर्यादीनुसार तळेगाव एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार ए डी रावण, पोलीस नाईक डी के सातकर, पोलीस कॉन्स्टेबल व्ही बी शेरमाळे यांनी तांत्रिक तपास करून तामिळनाडू राज्यातून स्थानिक पोलिसांच्या मदतीने सोमवार दिनांक एकवीस एप्रिल रोजी आरोपीला अटक करून चोरीस गेलेला शंभर टक्के मुद्देमाल हस्तगत केला आहे. तपास पथकातील पोलिसांना पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त वसंत परदेसी, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त देहूरोड विभाग बाळासाहेब कोपनर यांचे मार्गदर्शन लाभले. आठ दिवसात गुन्ह्याचा तपास करून मुद्देमालासह आरोपीला अटक केल्याने सर्व स्तरातून पोलिसांचे कौतुक होत आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.